शहापूर नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 17च्या नगरसेविका तथा माजी नगराध्यक्षा रजनीताई संतोष शिंदे यांच्या विशेष प्रयत्नाने शहापूर शहरातील प्रभाग क्रमांक 15 व 17मधील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभ हस्ते पार पडला. आज झालेल्या शहापूर नगरपंचायतमधील विविध विकास कामांमध्ये प्रभाग क्रमांक 15 सावंत विहार येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईट लोकार्पण, स्वामी समर्थ मार्ग न्हावी गल्ली येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईट लोकार्पण, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 17 पठाणवाडा येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईट लोकार्पण या तीन कामांचे लोकार्पण आज खासदार बाळ्यामामा यांच्या हस्ते पार पडले. लोकनेते संतोष शिंदे हे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे कट्टर समर्थक असून आज झालेल्या विकास कामांच्या उद्घाटन सोहळ्यात याची प्रचिती आली. खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी सुद्धा केलेल्या विकास कामांबाबत संतोष शिंदे व त्यांच्या पत्नी नगरसेविका रजनीताई शिंदे यांचे विशेष कौतुक केले. दरम्यान आज झालेल्या लोकार्पण सोहळ्यानंतर येथील रहिवाशांनी संतोष शिंदे व नगरसेविका रजनीताई शिंदे यांचे आभार व्यक्त केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी.
3 करोड 40 लाख इतक्या कामांचा शुभारंभ आपण केलेला आहे. भूमिपूजन पहिलेच झालेलं आहे, कामं देखील पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे. उद्घाटन झाल्याचं पहिले मी जाहीर करतो आणि खास करून उद्घाटनाचं जाहीर करताना मी रजनीताई शिंदे आणि संतोष शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतोय की त्यांनी खूप मेहनत करून याचा पाठपुरावा करून आज एवढे कामं 3 करोड 40 लाख रुपयाची कामं आणून ही कामं पूर्णत्वास नेऊन त्याचा उद्घाटन झालेलं आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. आज ज्या ठिकाणी आहोत पठाणवाडा, या पठाणवाड्यातील सर्व ग्रामस्थ सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय, कारण माझ्या लोकसभा निवडणुकीत नगरपंचायतीमध्ये 17 वार्डातून ह्या वार्डात मला सगळ्यात जास्त लीड मिळालेलं आहे आणि म्हणूनच मी या वार्डातील सगळ्या नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतोय, अभिनंदन करतोय. आणि हे करताना मी शहापूरवासियांना आवाहन करेन की संतोष शिंदेसारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सहकार्य करा, त्यांच्या पाठीशी उभे राहा. त्यांना आपण भाऊ बोलतो आणि भाऊंचा भाऊ आज खासदार झालेला आहे, त्याच्यामुळे एवढं नक्की आहे की विकास कामं ही शहापूर नगरपंचायतमध्ये वेगाने होतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. कुठलंही काम असू दे, मी कधीही संतोष भाऊ शिंदे असतील, रजनीताई असतील, आमच्या विद्यार्थी असतील, कोणाचंही कधीही इथं शब्द टाळला जाणार नाही. माझ्या परीनं 100% विकास कामं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन आणि पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.